नांदगाव खंडेश्वर येथे कलाल कलार समाजाच्या वतीने भगवान सहस्त्रबाहू यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भगवान सहस्त्रबाहू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच यावेळी समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी भगवान सहस्त्रबाहू यांच्या जीवन कार्यावर आपल्या मनोगतातून प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे संचालन राहुल उडबगले यांनी तर प्रास्ताविक सुधीर पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन अविनाश ब्राह्मणवाडे यांनी केले. या कार्यक्रमाला कलाल कलार समाजातील पंढरीनाथ दहिलिंगे, दामोदर ब्राह्मणवाडे, सदाशिव उडबगले, हिरालाल ब्राह्मणवाडे, मधुकर पाटील, अनिल बिटले, लता बाविस्टाले, दत्ता बिटले, संदीप ब्राह्मणवाडे, सुनील ब्राह्मणवाडे, गजानन बिटले, दीपक पाटील, अनिल बिटले, दयाशंकर शिवहरे यांच्यासह असंख्य समाज बांधव यावेळी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.